नमस्ते मित्र, खंडवे गुरुजी चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आज माझी बाग स्वच्छ केली आहे. माझी बाग येत आहे ना, चार पायरीची झाडं आहेत, आंब्याची चार झाडं. ते ह्या याक, ते तिथे याक, हे याक आणि ह्या याक आणि ह्या रायवाळा आहे. रायवाळा एक दोन, त्याला जवळजवळ चार पाच सहा कलम केलं वर, चार पाच सहा आंब्यांचं कलम केलं, त्याला वेगवेगळे आंबे येतील. इथं लिंबोणीचं एक झाड आहे, ह्या लिंबोणी झाड आहे. इथं जांभळीचं एक झाड आहे, या लावलं आहे. इकडं इथं रानकेळी गेल्या वर्षी लावली, ती आता फुटली आहे. ते या वर्षी चांगली पानं येतील. ह्या लिंबूचे झाड आहे, तिकडं फणसाचं झाड आहे, पलीकडं बाहेर एक फणसाचं झाड लावलं आहे ते बाजूला. आणि आता ह्या वांग्याची झाडं काढून टाकली. या गार्डन जरा स्वच्छ केलं आहे. आज ड्रॅगन लावल्या बरीच. ह्या इथे एक लावला आहे ड्रॅगन, ह्या इथे एक लावला आहे, ह्या इथे एक लावलेला आहे, ह्या इथे एक लावला. आणि ह्या 2 वर्षापूर्वीचा आहे, याचीच तोडून लावलेली आहेत. याला 2-3 फळं आली ती मागच्या वेळेस खाल्या. आता इथं याक आलं आहे, ह्या इथं दिसत ह्या ह्या टोकावं, ह्या इथं या काय आहे, ह्या हे आत्ता या कुचाला आहे. इथे एक लिंबूचं झाड आहे. त्याच्यानंतर चाफ्याचा आहे, चाफा आपला पिवळा चाफा. पिवळ्या चाफ्यानंतर कोरफड लावले, कोरफड आहे. इथं गवती चहा, कढीपत्ता, तिकडे एक लिंबुणीचं झाड आहे. आणि ह्या सरबतीचं झाड आहे, ते सरबत बनवायचा. ह्या एवढा लांब येला इथून इथून शेंडा ते इकडं शेवट आहे, इथून वाढत गेला आहे. हे इथून ह्या इथं शेवट आहे, इथून वाढला आहे ते असा इकडं वाढत वाढत गेला आहे. त्याला तराक लावून हे लाकडा लावून असा तिकडं आता जाळून नेला आहे. शेजारी एक केळ आहे, बाईन लावले, जवळजवळ ह्या चौथा वर्ष आहे, लय केळा खाली. त्याच्या शेजारी पप्पीचं एक झाड आहे, पप्पीचे झाडं लय चांगले, पप्पी आली. हा हे देखावा ते पप्पीचं झाड आहे. अशा प्रकारे या ठिकाणी आम्ही घरगुती बागायत केलेलं आहे. बाकी मग शेतात आंब्याची झाडं आहे, त्याचा आपण उद्या व्हिडिओ काढून तुम्हाला पाठवतो. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, नवीन असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.